भेटला असता. जसं संतोष भैयाच्या ह्याला सगळ्यांनी पुढाकार यांना मिळून उठाव घेतला, त्याच्यामुळं त्यांचे आरोपी तरी अटक झाले. समजा एक प- सध्या अद्याप फरार आहे, तो पण सापडेल, पण आमचे तर काहीच नाही ना. आम्ही एक मिडल क्लास म्हणजे काय एकदम गरीब फॅमिलीमधून असल्यामुळं आम्हाला तर न्यायच नाही, कशाचं कोणतीच आशा नाही ना न्यायाची.
ही हत्या जी आहे ते कशाच्या माध्यमातून झालेली असू, आर्थिक पैशाचा व्यवहार असेल किंवा असा काही तुम्ही अंदाज कुटुंबियांनी लावला गेला?
माझ्या माहितीच तो तर आर्थिक ह्याच्यामधून तर नाही, कारण जेवढे आर्थिक व्यवहार होते त्यांनी सगळ्यांनी देत राहिलेत. अं, जेवढ्यांचे आर्थिक व्यवहार होते, मोठे मोठे व्यवहार जे होते त्यांनी अद्याप सगळ्यांनी परतफेड केलेलीच आहे. पण जे हे बारा प्लॉटिंग होती अं, शंकर पार्वती नगरला ते घेणार होते, त्यातून जर त्या दोन दलालाला काही माहिती असलं तर ते काही माहिती नाही. आणि त्याच्यासाठी जर कुणासोबत वाद झाला असला ह्यांचा प्रॉपर्टीसाठी, ते ते पण अद्याप मला माहिती नाही आहे.
कोणते दोन दलाल कोण असेल?
ते दलालाचे तर काही नाव माहीत.